हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावा. तुम्हाला माहीत आहे का, शनी महाराजांनी मीन राशीत गोचर केल्यामुळे या चार राशींवरती खूप छान परिणाम झालेला आहे. शनी महाराज देऊ शकतात अपार पैसा. पहा कोणाचं भाग्य उजळणार आहेत. अशा फक्त 3 राशी आहेत सध्या ज्या मी सांगत आहे, कारण शनिदेवांचे उदय होताच काही राशींचे भाग्य चमकण्याची दाट शक्यता जाणवलेली आहे. म्हणूनच आपण आज पाहणार आहोत ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेल्या राशींबद्दल. ज्योतिषशास्त्रात 9 ग्रह, 12 राशी व 27 नक्षत्र महत्त्वाची मानली जातात, हे सगळ्यांना माहीत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहमंडळात रोज काही ना काही घडामोडी घडत असतात. एका ठराविक काळानंतर 9 ग्रह राशी परिवर्तन करतात. त्यांच्या गोचर भ्रमणामुळे प्रत्येक व्यक्तीला अनुकूल, प्रतिकूल, चांगली, वाईट म्हणजेच ही फळं मिळत असतात. पण या 9 ग्रहांमध्ये शनी ग्रहाला विशेष महत्त्व आहे बरं का, हे सगळ्यांना माहिती देखील आहे. आणि हा ग्रह न्याय आणि कर्माचा कारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 हे वर्ष अनेकांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. गेम 360 डिग्री चेंज होणार आहे, बरोबर. शनीचं मोठं संक्रमण मार्च महिन्यात झालं आहे, 29 मार्च या दिवशी. तब्बल अडीच वर्षानंतर शनीनं राशी बदल केलाय. मग आता शनीनं मीन राशीत प्रवेश केल्यामुळे काय होणार आहे ते बघणार आहोत आपण. कारण मीन राशीत उदयास आलेला जो शनी आहे, सर्व प्रकारच्या राशींवर यांचा परिणाम दिसणार आहे. शनिदेवाचा उदय काही राशींसाठी खूप चांगला आहे. भाग्यशाली राशी ज्या 3 आहेत ज्या आज मी सांगणार आहे, तर त्या चला बघूया. व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत नीट ऐका. या राशींना खरंच बक्कळ पैसा मिळणार आहे. फक्त त्यांनी तो चान्स, तो जो भेटलेला पॉईंट आहे किंवा ती जी संधी आहे सोडायची नाहीये. मिथुन रास, मिथुन रास ज्यांची ज्यांची आहे त्यांनी लगेच कमेंट करा बरं. कमेंट जरूर करा, मला खूप छान वाटतं तुमची कमेंट ऐकताना. बरं वाटतं की मी एवढं कळकळून सांगते, त्याचा रिप्लाय तुम्ही देताय आणि आनंद देखील होतो जेव्हा तुम्ही लाईक करता. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या उदयामुळे मिथुन राशीच्या लोकांचे सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. खूप कष्ट, खूप टेन्शन होतं तुम्हाला एवढ्या दिवस. ज्योतिषीय अभ्यासकांच्या माहितीनुसार असं जाणवत आहे की या राशीच्या व्यक्तींना लाभदायक फायदे आहेत. मी आत्ताच तुम्हाला म्हटलं की संधी अनेक चालून येणार आहेत. आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी देखील येणार आहे. म्हणजेच ही जबाबदारी एक संधी आहे. त्यासह तुमच्या धनलाभाचे योगसुद्धा जुळून आलेले आहेत. आपल्या व्यवसायासाठी, बिझनेससाठी आवश्यक भांडवल सहज प्राप्त होणार आहे.
कामाच्या ठिकाणी नवनवीन संधी आपले दार ठोठावत आहेत, ठकठक ठकठक. मग आता ते दार उघडण्याचे काम तुमचं आहे. तुमचे वास्तव्याचे ठिकाण पुढील काही काळासाठी बदलण्याची देखील शक्यता आहे. म्हणजेच बदली दर्शवत आहे हो, इन्क्रीमेंट आणि बदली. यासाठी या कालावधीत आत्मविश्वास देखील तुमचा तेवढा छान वाढणार आहे. व्यक्तिमत्वाला एक झळाळी चकाकी तुम्ही देणार आहात. दुसरी रास आहे जी महत्त्वाची, वृषभ रास, जी अत्यंत भाग्यवान आहे. शनीची स्थिती वृषभ राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरणार आहे. या राशीला येत्या काळात प्रचंड मोठा लाभ होण्याची दाट शक्यता दिसत आहे. फक्त त्या संधीचा फायदा तुम्ही करून घ्या. त्यांना त्यांच्या वाणीच्या माध्यमातून लाभ संभवत आहे, म्हणजेच वाणी बोलण्यातून लाभ आहे. मग हा लाभ संभवतोय. प्रेमसंबंध, नाती सुधारून गैरसमज देखील दूर होणार आहेत. काळजी आणि चिंता करू नका. जो ट्रेस येत होता ना नात्यांमधून, तो आता सगळा तुमचा कमी होणार आहे. तसेच या काळामध्ये आपल्याला व्यवसायाच्या निमित्ताने प्रवासाचे योग जुळून येत आहेत. अनेक ठिकाणी जाऊ शकता आणि फिरू देखील शकता ना, कारण व्यवसायाच्या ठिकाणी जाणार आहात. आपल्याला कार्यस्थळी मान सन्मान लाभण्याची शक्यता आहे. जर तुमचे काम एखाद्या परदेशी कंपनीशी संबंधित आहे तर मस्तच मस्त डॉलरमध्ये पैसा येणार आहे. येत्या काळात बोनस रूपात प्रचंड धनलाभ होऊ शकतो. आणि लक्षात घ्या, शेअर बाजारात जर गुंतवणूक केलेली असेल तर अपार धनसंपत्तीची तुम्ही मालक होऊ शकता, म्हणजे धनी होऊ शकता, धनवान होऊ शकता. यामुळे होणार काय आहे, समाजात आदराचं स्थान मिळणार आहे. पण सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित नीट लक्षपूर्वक जरूर करायला हव्यात. त्यासोबतच तिसरी रास कोणती, तर ती भाग्यशाली रास धनुरास आहे. ज्यांची ज्यांची धनुरास आहे त्यांनी देखील कमेंट करा बरं. मी इतक्या सोप्या भाषेत प्रत्येक वेळेस तुम्ही ज्योतिषाकडे जाऊ शकता का हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की तुम्हाला काही अंशी दिलासा मिळावा आणि कामामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे अजून आत्मविश्वासाने अजून तीव्र गतीने तुम्ही बदल तुमच्या आयुष्यात करावा. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या उदयामुळे धनुराशीच्या लोकांच्या जीवनात मोठे बदल होऊ शकतात. तुमच्या सर्व मनोकामना शनिदेवाच्या कृपेने पूर्ण होऊ शकतात अशी दाट शक्यता दिसत आहे. नोकरी, व्यवसाय, बिझनेस काही असू द्या, तुम्हाला घवघवीत यश मिळू शकते. संधी आलेली योग्य ठिकाणी तिचा वापर करा आणि संधीचं सोनं करा, एवढं मात्र तुमच्या हातात आहे. नाहीतर संधी आली आहे, तुम्ही गमावली आहे ती, तुम्हाला त्याचं काहीच वाटलं नाही आहे, तर कितीही मी सांगू दे किंवा कुणीही सांगू दे, त्याचा परिणाम काही तुमच्या जीवनामध्ये दिसणार नाही तुम्हाला.
त्याचबरोबर बघा, बरेच दिवस अडकलेले पैसे तुम्हाला मिळत नव्हते, खूप टेन्शन येत होतं, तर या काळात ते पैसे देखील परत मिळणार आहेत. उत्पन्नाचे नवे स्रोत तुम्हाला लाभण्याची शक्यता आहे, म्हणजेच नवनवीन इन्कम सोर्सेस येण्याची शक्यता दाट दाखवत आहे. इथे सुखसुविधांमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमचा इच्छित जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. आता ज्यांचं लग्न वगैरे झालेलं नाही आहे त्यांना जोडीदार जरूर मिळणार आहे, म्हणजे हे देखील टेन्शन तुमचं आता दूर झालेलं आहे. समाजात तुमचा मान सन्मान हा नक्कीच वाढणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या कष्टाला यश देण्यासाठी शनी महाराजांनी तुम्हाला आशीर्वादाची हात तुमच्या डोक्यावर ठेवलेले आहेत, पण योग्य संधीचा फायदा हा जरूर करून घ्या. तर अशा या तीन राशी होत्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा कोणाकोणाच्या तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये ही रास आहे त्यांना, तर त्यांना देखील कळू दे की आहे कुठे ना कुठेतरी देव जो आता चांगलं आपल्यासाठी संधीचं दार उघडलेलं आहे देवाने, ते कळू देत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.